नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आलेलो आहेत चिखली कराड ह्या ठिकाणी. तर ह्या शेतकरी काकांना आपण सनेचे काही प्रोडक्ट यूज करायला दिले होते टोमॅटो या प्लॅटसाठी. तर काय रिझल्ट आलाय आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. नमस्कार.
नमस्कार.
तुमचं नाव?
अंकुश सोपान माळे.
बरं, कुठून तुम्ही? गाव तुमचं कुठलं?
चिखली.
बरं, चिखली कराड.
हो, चिखली कराड.
बरोबर. तर काय हे प्रोडक्ट वापरायच्या आधी काय ह्या पिकाची परिस्थिती होती आणि वापरल्यानंतर काय झाली?
रोप ही वापरायच्या अगोदर फुटवा नव्हता, फुलकळी नव्हती, काय नव्हती. आता ही वापरल्यापासून फुटवा भरपूर झालाय.
ओके, फुटवा झाला आणि फळं पण भरपूर प्रमाणात.
फळ पण भरपूर लागली.
ओके, तुम्ही प्रोडक्ट वापरून समाधानी खुश आहात का?
हो, समाधी आहे.
समाधानी आहेत ना?
हम्म.
ओके, बरोबर. तर शेतकरी मित्रांनो बघा, जसं शेतकरी काका हे म्हणतायत की बाबा प्रोडक्ट वापरून मी खूप खुश आहे, कारण सेंद्रिय शेती केली पाहिजे का नाही?
केली पाहिजे.
केली पाहिजे. कशासाठी?
उत्पन्नासाठी.
उत्पन्नासाठी आणि दुसरी गोष्ट आपण आजारी पडू नये म्हणून सुद्धा.
हो हो.
कारण आज केमिकलमुळे तुम्ही पाहताय आजारांचं प्रमाण भरपूर प्रमाणात वाढत चाललंय.
हो हो, वाढले की.
जे आपण केमिकल टाकतो तेच आपल्या पण ताटात येतं ना, आपण दुसऱ्याच्या ताटात पण तेच देतो.
हो.
त्याच्यामुळं आज ही अवस्था, आजारांचं प्रमाण जास्त प्रमाणात वाढत चाललंय मित्रांनो. तर शेतकरी खूप खुश आहेत प्रोडक्ट वापरून. तर बघा मित्रांनो, प्रत्येकाने सेंद्रिय शेती केली पाहिजे. तर तुम्हाला पण हे सेंद्रिय प्रोडक्ट सनेचे वापरण्यासाठी wish you health, wealth, happiness. Thank you.